<laughs> नमस्कार. परत लाईव्ह चालू केली मी देवळकर दादा. क्रांतिकारी जय भीम. ज्योत्स्नाताई स्वागत आहे. देवळकर दादा परत एकदा. समीक्षाताई स्वागत आहे तुमचं पण. Thank you thank you समीक्षाताई नमस्कार. देवळकर दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मगाशी सगळे गेले, लाईव्ह बंद केली मी, पंचेचाळीस मिनिटात बंद केली. हो ना, आले आले. मी काय करणार होतो आता देवळकर दादा, लाईव्ह चालू करणार होतो आणि झोपणार होतो. <laughs> कारण दमलं दिवसभर ते भुसकट भरू भरू सोयाबीनचा. देवळकर दादा नमस्कार म्हणतात ज्योत्स्नाताई. ज्योत्स्नाताई नमस्कार म्हणतात समीक्षाताई. गणपत दादा नमस्कार म्हणतात समीक्षाताई. मग मला नोटिफिकेशन आले नाही, असं आहे का? मग अशी रेंज कमी होती देवळकर दादा, त्याच्यामुळं नोटिफिकेशन गेलं नसल. रेंज कमी असल्यावर जात नाहीत, त्याच्यामुळे लोक पण कमीच होते मगाशी. वैतागून मी लाईव्ह बंद केली, कुणीच नाही. तेरा लाईक झाल्या. हां, thank you ज्योत्स्नाताई, thank you समीक्षाताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद समीक्षाताई, ज्योत्स्नाताई thank you. जेवण झाले का समीक्षाताई? जेवण झालं का असेल? आत्ता जेवण झालं असेल तुमचं. Thank you thank you ज्योत्स्नाताई. मी शेतकरी. <laughs> नाव बदल केलंय देवळकर दादा, नाव बदल केलंय चॅनलचं. बापू दादा पण बदल केले, त्यांच्या पहिल्या चॅनलचंच नाव ठेवलंय त्यांनी, पण झिरो पॉईंट टू. आणि मी पण तसंच केलंय. म्या- माझं कसं होतं पहिलं, माळी ब्लॉक शेतकरी होतं, मग ते मी पण बदललं ते. मग मी काय केलं, ते माळी काढून टाकलं आणि फक्त मी शेतकरी केलं आणि झिरो पॉईंट टू केलं.
हा, त्यांचे दोन चॅनल आहेत ना, मी शेतकरी कन्या आणि मी आता हे ते झेप आकाशाकडे होतं पहिलं, त्याचं नाव बदललंय आता मी शेतकरी कन्या तू असं. माझं पण सेकंड बदललंय ना, त्याच्यामुळे मी तसं केलंय. गणपती दादा, तुम्हाला नोटिफिकेशन नाही आलं तरी तुम्ही लाईव्हला येणार हे माहीत आहे. <laughs> खरंय खरंय खरंय. कसं काय समीक्षाताई, आपली लोक आपली लोक जिवाळीचे लोक आज नाही, ते वर्ष झालं की आज संपर्कात आहेत. बरोबर आहे का समीक्षाताई? गणपती दादा सगळ्यांना आशीर्वाद द्यायला येणारच. हा हो ना. आणि समीक्षाताई बरेच दिवसापासून येतात बरं का ते, गेले वर्षी पण येत होतात, येत होते ते. अं, देवळकर दादा लाईक केलं, thank you thank you. Mulani sir स्वागत आहे लाईव्हमध्ये. मगाशी सर काय करत होते, मोठी मुलगी होती ते प्रश्नपत्रिका बघत होती ऑनलाईन आणि तिच्याकडे होता, ती लिहित होती काहीतरी आणि मी जेवण करत होतो. म्हणलं आता ते लिहिली होती, म्हणलं सांग जेवण करायला, पुन्हा करावं म्हणलं तर लाईव्ह चालू केली मी. समीक्षाताई आत्ता बघा वाघ जरा जपून राहा. हा आला वाघ, जपून राहा जपून राहा. वाघ आला की पळून जाताल बघा मला सोडून इथं. मला पण सांगा आला की. चांदीच्या आरशात सोन्याचा मुकडा, नवनाथ माझा काळजाचा तुकडा. अरे वा, <laughs> लय भारी हो मुलानी सर. बापरे, नका घाबरू दादा, भीती वाटते. <laughs> वाघ आला पळा, वाघ आला पळा. भ्यायची काय गरज नाही समीक्षाताई. आम्ही रात्रीचं कुठेही फिरतो तिथं पा खाली ते एक लाईट दिसते का बघा त्या झाडाच्या कडेला, त्या हिरव्या येलाच्या कडेला लाईट दिसते बघा, तिकडं ठिकाण असतंय आमचा, तिकडं जातो आम्ही. काय नाही. उंदीर आहे की खाली? हो का, उंदीर आहे का? गणपती दादा <laughs> Thank you, thank you, thank you समीक्षाताई. Thank you. समीक्षाताई, thank you सपोर्टिंगसाठी. माळी दादा, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. प्रतीक्षाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. काही नाही करत, वाघाला थोडी दारू पाजायची, मग काय बघा झुलतोय. हां, पण कोणी पाजावी? लाईक केले दादा, ओके, धन्यवाद ताई. झालं का? हो, जेवण झालं प्रतीक्षा ताई, तुमचं झालं का जेवण? दादा चला बाय. ओके ओके समीक्षा ताई, बाय बाय, घ्या काळजी, शुभरात्री, गु गुड नाईट. Thank you आल्याबद्दल. प्रतीक्षा ताई नमस्कार म्हणता देवळकर दादा. ओके ओके, गुड नाईट ताई. सकाळी परत लवकर उठून स्वयंपाक पाणी, पुन्हा ड्युटी, खूप काम असतात. झोपा झोपा, करा आराम. मी पाजू शकतो हो का? बरं बरं, पाजा बाबा. देवळकर दादा नमस्कार म्हणतात प्रतीक्षाताई. <laughs> समीक्षाताई, <laughs> तोंडावर पडत आहे मोबाईल. झोप येली असेल, गपागप डोळे दाखवले असतील. करा आराम, भरपूर काम आहे बघा तुम्हाला समीक्षाताई. दीपाली नाही का आली? दीपाली ताई नाही आल्या. लाडू करंजा करत असतील. हो माळी दादा, हां. <laughs> Thank you, thank you समीक्षाताई, धन्यवाद. गुड नाईट, घ्या काळजी.
हल्ली मोबाईल पाहण्याची खूप ओढ लागली. हो हो का? हा, मला तर देवळकर दादा नजर कमी झाली मोबाईल बघू बघू. लांब धरावं लागतंय मला मोबाईल, जवळून दिसत नाही मला, लांब धरावं लागतंय थोडा, डोळे तपासावं लागते. Thank you thank you समीक्षाताई, thank you. किती दूर? पाचशे मीटर अंतरवर का? नाही नाही. <laughs> माळी दादा, माझी उजव्या डोळाखाली सूज आली आहे मोबाईल पाहून. होय, कमी होत नाही. अरे देवा, दवाखाने दाखवा बाबा. लय हे काय व्हायला मोबाईलनं लय त्रास व्हायला बरं का. सारखं आपण आपलं बी नसलं तरी लोकाला सपोर्ट करतो, लाईव्हला जातो, तिथं व्हिडिओ बघणं हे लाईव्हमुळेच जास्त व्हायला. एकटक लागते, पुन्हा ब्राईटनेस तोंडावर चमकत आहे संध्याकाळी. बघा सकाळी लाईव्हला दिसेल बघा. बर बर बर. मग तो अंगठा रेड्याच्या नाकात घाला, कमी होईल. अंगठा नाही, डोळा, डोळा खाली सूज आली. त्याला नकुरडे म्हणतात. नकुरडा नाही, डोळ्याच डोळ्याचं म्हणल्या ना, डोळ्याच्या खाली म्हटल्या ना, कशाला म्हणल्या? उजव्या डोळ्याखाली, डोळ्याखाली, नका खा नकाला नाही. हो दादा, लाईव्ह मुळंच होते आहे. Okay okay, sorry sorry. <laughs> दादा, मला तर समजत नाही काय करावं ते. सपोर्ट खूप खूप करत आहे. लाईव्ह माझी कमी होत आहे आणि सपोर्ट जास्त. तुमचे तुमचे लाईव्ह चालू जा की, तुमच्या तुमच्या वेळेला लाईव्ह घेत जा. सपोर्ट काय एवढा करायचा का? आपली आपली लाईव्ह ज्या टाय टायमाला आहे ती घ्यायची. आहे कोणी तिकडे? हो हो, कुठं नाही नाही नाही, मला भी वाटतंय वा का मी एकटा ओरडत आहे. दोन वाजतापासून मोबाईल घेऊन बसते आहे माळे दादा. जरा कमी करा बाबा समीक्षाताई. देवळकर दादा, मला काय भेडवाले काय? खूप छान मग. <laughs> आहे मी देवळकर दादा. अशोक दादा कुठं हरवले होते? नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? दुसरी आहे लाईव्ह आहे. पहिली चाळीस पंचेचाळीस मिनिटाची वेळ चालू करून बंद केली. कोणीच नाही आलं, लय लय नव्हते माणसं म्हणून बंद केली. दुसरी चालू केली ती आणि चालू करून अं, झोपावं म्हटलं तर अं, आले दोन तीन, मग बसलो थोडं बोलत. ओके ओके दादा, bye bye, good night. Okay okay, चालतंय. होय दादा, झाला जेवण. बर बर बर, झालं माझं पण झालं. Okay okay. चालतंय, गुड नाईट. शुभरात्री ताई, घ्या काळजी. आणि आता झोपा, आता कुठं जाऊ नका कोणाच्या लाईव्हला, काय नाही, झोपा, आराम करा.
शेतातला खजिना आणला मी चोरून. आणला का? झाकून ठेवला होता की. उचलाय चालू आहे पलीकडे वावरातून शिफ्टिंग व्हाय करायला चालू आहे बांधावर. हो दादा, बंद करते मोबाईल आता. हा, जाऊ नका आता. अशोक दादा, शिफ्टिंग चालू आहे आता. तिथून वावरातून उचलून पलीकडे टाकायला लागलं. दमून गेला जीव, झोप येईल आता. म्यूट करून झोपणार आम्ही आता थोड्या वेळात. आणला आणला बघा जाऊन. हो का? बर बर. जेवले का? हा, जेवण झालं की. जेवण झालं, साडेआठ पावणे नऊला झालं अशोक दादा. मगाशी लाईव्ह घेतली मी पंचेचाळीस मिनिट, नऊला चालू केली ती, पण जास्त लोकच नव्हते म्हणून काय केलं, बंद केली जा जाऊन. आणि म्हणलं चालू करून आता झोपावं म्हटलं होतं, दमलो. मग थोड्या वेळ बापूदादाच्या लाईव्हला थांबलो होतो. म्हणलं आता आपली लाईव्ह चालू करावी आणि झोपी जावं. तेवढ्यात चालू करावं तर तर लगेच दोघं तिघं आले, त्याच्यामुळे बोलत बसलो पुन्हा. मग आहे. बोला बोला आयो. चालू आहे का? चालू करून झोपावं म्हटलं तर दोघं तिघे जण आले लगेच. चालू केल्याबरोबर नोटिफिकेशन आलं काय की लगेच आले. मग बसलो बोलत बापू दादा. त्याच्यामुळं म्हणलं आता बसलो ते बसलो पुन्हा.
आले बघा असं. बापू दादा नमस्कार हो बापू दादा. बंद केली होय, बंद केली होय. मी पण बंद करून मग अशी केली बंद. म्हणलं आता काय करायचं, लाईव्ह चालू ठेवायची आणि म्यूट करायचं आणि झोप झोपी जायचं. पण तेवढे आले ते दोघं तिघं जण, त्याच्यामुळं पुन्हा ब- बसलो बोलत. चालू करून झोपणार होतो. अनुदादा नमस्कार. आणि मध्ये गेले की रेंज चालली आहे. मी इथं झोपणार होतो बाहेर. असाच मोबाईल ठेवणार होतो बाहेर आणि मी इथं झोपणार होतो. Thank you. नमस्कार नमस्कार अशोक दादा म्हणतात बापू दादा. हम्म, होय का? चला मग झोपू का मग? मी म्यूट करतो आणि झोपतो मग आता. करा बाय बाय. म्यूट करतो आणि झोपतो मी. बरोबर आहे अं, अशोक दादा, घेवड्याची शेंग होती ती.
होय की कोणतरी म्हणजे वालाची शेंग आहे म्हणून म्हणून नाही नाही एवढ्याचीच होती ती. काय झालं की प्रॉब्लेम ह्याला? अशोक दादा, झोपू का मी आता? लाईव्ह म्यूट करतो आणि झोपतो आता, झोप येईल मला. वाल्याच्या शेंगा कोकणात होतात, आपल्याकडे नाही होत. हा असल. Okay, bye bye.
नमस्कार ताई, नमस्कार, स्वागत आहे. बघा अंधार कसा आहे. जेवण झालं की ताई? आले आले अजून. Thank you. बघा अंधार कसा आहे. हे शेत आहे इकडं. जेवण झालं काय म्हणतात? बंद करायची नाही काय? नाही, आता म्यूट करणार आहे. हो काही असंच आहे शेत बरं का. हो काही इकडं वस्ती आहे आणि इकडे ह्याच्या पलीकड रोड आहे आणि इथं ह्या काही घर आहे सगळे. आता ही कडनी असेच घर आहेत. ह्या काही असंच इकडं पुन्हा ह्या काही असंच पुढं दिसतंय, ते रोडच्या कडनी घर आहेत आणि ह्याच्या पुढं एकदम बरोबर फ्रंटलाच रोड आहे आणि इकडं आपलं ह्या साईडला आपलं दुकान आहे आणि हे सगळं आपलं शेत हे पाठीमागं. हो का, असं इकडं शेत. ती लाईट दिसते का ती? ते तिकडं चिंचेचं झाड आहे बघा. ते इकडं त्याच्या साईडला एक दिसते का सावली? ते चिंचेचं झाड म्हणत नाही का, चिंचेचं झाड तिकडं आहे. बंद करतो ताई आता. झोप येईल आता लय.
Thank you. Okay, bye bye. करतो बंद मी बी.